हं,
हा आमचा ट्रॅक्टरला जोडून, याला रोटावेटर म्हणतात. ट्रॅक्टरला जोडून याची याच्याने आम्ही याच्या सहाय्याने शेतीची मशागत करत असतो.
अच्छा.
त्याच्याच बाजूला नांगर आहे, याच्याने आम्ही नांगरणी करतो.
हं. हं, हं. हं.
हे बघ, हे जास्वंदीचं जास्वंदीला फुलं सगळं.
अच्छा.
हे जास्वंदीला फुलं,
हं, हं.
हे जास्वंदीचे फुलं देवासाठी.
हं. देवासाठी.
हम्म.
काल आम्ही तरी बरेच खूप सारे तोडले, पण आज इकडे नवीन उमलून नवीन फुलं आलेले तिकडे सगळं. इकडे अजून
हे बेलाचं झाड आहे बघ.
हं, हे बेलाचे झाड जे आपण, हां हां अच्छा, हे शिवपिंडावर आपण चढवतो भरपूर.
हं, ते कट केलं आता, भरपूर मोठं होतं, कट करून टाकलं ते. हं, ते हे आपलं शोचंच झाड फुले बा, पांढरे फुले.
आणि ते इकडे हां हां
आणि हे ब्रह्मकमळ.
ब्रह्मकमळ. हां हां
हां, हे आता भरपूर येऊन गेले आठ दिवसापूर्वी फुलं, दहा एक फुलं आले होते.
हां हां हे ब्रह्मकमळ झाड आहे.
हं. ही तुळस आहे.
तुळस लावलेली इकडे.
हं, तुळस लावली विहिरीजवळच लावली.
हम्म.
आणि हे रामफळचं झाड आहे.
हे रामफळ.
हं, रामफळ आहे ना.
हम्म. सीताफळ वेगळं आणि रामफळ वेगळं ना, ते दोघं वेगळे वेगळे झाड आहेत.
हा वेगळं दुसरं झाड फुल.
इथं आमची विहीर आहे, मोठ पंप आहे.
हम्म. कधी बांधलेला बाई आपण विहीर?
ही विहीर दोन हजार नऊ साली खोदकाम करून दोन हजार नऊ साली विहिरीचे काम केलेले आहे.
अच्छा.
हे कारल्याचं वेल आहे.
कारल्याची वेल आहे काही अशावरती आमच्या फेन्सवरती आलेली, जी घराला तार कंपाऊंड केलं आहे त्याच्यावरती ही आता कारल्याची वेल आलेली आहे.
हं. हं. ज- ठीक आहे.
हे आमचे काका बाबा आले.
हं. तर इकडे आमचे काका बाबा पण आलेले आहेत. काका बाबा, अ, बाबांचे हे लहान बंधू आहेत आणि तुम्हाला जसं दाखवलं मागे भेंडीचं, तर काका बाबांनी ही सगळी भेंडीची लागवड केलेली आहे.
आणि शेतीचे सर्वस्वी कामं जास्त करून काकाच करतात, काका बाबाच करतात.
अच्छा, या दोघांनी असं जवळ जवळजवळ. हं. काय सांगाल आता शेतीबद्दल तुमच्या दोघांनी?
मी दोन हजार नऊ साली शेतीचे डेव्हलप करून आमचे लहान बंधू सुनील शंकर भामरे यांच्याकडे सुपूर्द केलेले आहे व ते शेतीचे सर्व कामं तेच पाहतात.
हं, हं. हं, हं.
ट्रॅक्टर चालवणे, शेतीची मशागत करणे, काय शेतीमध्ये काय लावणे काय नाही याचे सर्व तेच बघतात. आम्ही फक्त बघत राहतो. मी दोन हजार अठरा साली सेवन पोलीस खात्यातून सेवानिवृत्त होऊन नंतर आता कायमस्वरूपी शेतीत संलग्न झालेलं आहे.
हं, हं. तर बाबा आधी अ, पोलीसमध्ये होते, ठाणे, भिवंडी इकडे बाबांनी सर्व्हिस केलेली आणि आता अ, गावाकडे शेती असल्यामुळे त्यांना आवड पण होती आधीपासूनची, म्हणून बाबांनी आता पूर्ण शेतीमध्ये वेळ द्यायचा असं ठरवलं.
पूर्ण वेळ. हे आमचे मूग पेरलेला आहे, त्याला मुगाच्या शेंगा आलेल्या आहेत.
हं. हं, हं.
एक तोडा झालेला आहे, आता दुसरा तोडा आम्ही दोन तीन दिवसात करणार आहोत.
हं, हं.
दिसतात शेंगा?
हो हो. अच्छा, हा धोत्र जे फूल फळ असतं ते आपण शिवजींना चढवतो खास करून.
आपण होतं. हं.
हं.
हे झाड फुलाचं आहे, माझ्या भावाने दिलेले.
हं, हं, हं. अच्छा, प्रवीण मामा.
नाही, भाऊसाहेब प्रवीण दादा.
अच्छा, भावसे प्रवीण.
हां.
हं. अजून हे खालचे पिवळं.
हं. हे तिथे झेंडूचं आहे, ते आपणच लावलेले आहे.
हं, हं.
आणि हा मूग आहे, मूंग मूंग.
हा सगळा मूग लावलेला आहे. हा, तेच मूग.
हं.
म्हणजे आमच्या शेतात एवढे काही काही झाडं आहेत.
बाबांना आवडतं ना.
बाबांचं एक अ, आवड म्हणून बाबांनी सगळं लावलेलं आहे.
अंजीरचं झाड आहे, अंजीर पण खातो ना ते अंजीर, ते फुलं.
हे अंजीर. हां हां हां.
हे सगळे मग पेरूचे झाड, पेरू आहे, परत बेल या काय कशाचं माहित,
अंजीर अजून येतं आहे. हे पेरू.
हे कढीपत्ता मामीचं स्पेशल
कढीपत्त्याचे झाड आहे. हां
हं, हं.
स्पेशल मोठ्या मामींना कढीपत्ता लागतो, त्यांच्यासाठी स्पेशल झाड लावलंय.
हां हां
हां, मोठा आम्ही जर बघत असेल हा व्लॉग तर कढीपत्ता झाड आम्ही एवढं मोठं झालेलं आहे आता आपलं, आणि आता आपल्याकडे खूप सारं कढीपत्ता झालेला आहे.
हां.
<laughs> लहान मामींसाठी इकडे पेरूचं झाड. अजून काय काय?
उंबरचं झाड आहे, दत्त काय ते आपण दत्तासाठी लावलं, उंबरचं झाड आहे तिथं.
हां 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 ते वालं.
हा,
हां, हे कोणतं?
नको नको.
हे अशोकचं झाड आहे.
अशोकाचं झाड. हां, काय वापर असतो याचा माहिती आहे का?
हा, त्याचा वापर नाही, फक्त शो म्हणून आहे ते.
अच्छा, शो म्हणून.
हा, सावलीसाठी.
अच्छा अच्छा. इतकं मोठं झालेलं आता हे याच्या म्हणजे अं, जर उन्हाळा असेल तर इकडेच पूर्ण सावली असते.
हे पण शोचं जेवण.
अच्छा, हे पण शोच आहे का?
हम्म.
एक खास बात आमची अशी आहे आमच्या शेताची की आमच्या शेतामध्ये बाराही महिने स- उन्हाळ्यातही आम्हाला सावली भेटते आणि थंडावा हा खास करून भेटतो, कारण की अ, पूर्ण परिसर हे हिरवंगार असतं आणि आमचं आणि इकडे समोरच एक डोंगर आहे, तो पण खूप जास्त हिरवा असतो आणि इकडे पाण्याची कमी जराही नाही आहे, बरोबर. हा बाळामानी बेंच बनवलेला आहे बसण्यासाठी.
त्यांच्या आजोबांचं नाव आहे ना,
अच्छा, आजोबांचं नाव इकडे दिलेलं आहे, कैलासवासी शंकर पांडुरंग भामरे, सोमपूर.
सोमपूर.
कढीपत्ता घेतला,
हो, कढीपत्ता तो आमच्या मोठ्या मामींसाठी लावलेला आणि इकडे पेरूचं छोट्या मामींसाठी.
चांगला पडलेला
हा पेरू
हा आमचा डाळिंबाचा बाग आहे. दोन हजार चोवीस साली त्याची लागवड केलेली, झाडाची लागवड केलेली आहे. आता डाळिंबाला कीड किंवा पक्षी किंवा कीटक असे कोणत्याही वस्तूपासून खराब होऊ नये त्याच्यासाठी पिशवीचे आवरण लावलेले आहे. या असे फळं आहेत डाळिंबाचे.
एकदम सुंदर फळ आलेलं आहे इकडे, पाहू शकता तुम्ही. आणि हे किती एकर असेल बा आता आपल्याकडे डाळिंब?
हे सव्वा एकर डाळिंबाचे झाड रोप शेत आहे. त्याच्यामध्ये सातशे सव्वीस रोपे लावलेले आहेत.
हम्म,
काका काका
हम्म, हम्म. अंदाजे किती आता याला येईल सगळं पूर्ण फळ टोटल किती येतील असा अंदाज काही?
अडीच ते तीन टन पर्यंत माल निघण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म.
याला अजून हार्वेस्टिंगला दोन महिने बाकी आहेत.
हम्म.
दोन अडीच महिन्यानंतर हार्वेस्टिंगला येईल तो भाग पूर्णपणे.
हम्म. आणि याआधी इथे आम्ही जिकडे आता डाळिंब लावले तिथे आधी आम्ही अ, कलिंगड लावलं होतं आणि ते कलिंगड एवढं सुपर क्वालिटी होतं की ते बाहेर देशात त्याला पाठवलं गेलं होतं. बाबा सांगा त्याच्याबद्दल पण थोडंसं आम्हाला.
जळगाव जिल्ह्यातील रावेर येथील व्यापारी राजूभाई यांनी आमचे कलिंगड खरेदी करून डायरेक्ट दुबईला एक्सपोर्ट केलेले आहे. सर्व माल एकोणसाठ टन माल निघाला होता तीन एकरामध्ये.
तीन एकरामध्ये एकोणसाठ टन माल हा बाबांचा निघाला होता अ, कलिंगडाचा.
गळ गळ बिल चालू राहील ते काय.
अजून साखर उतरेल, मगर मस्त दाणा निघतो, साखर नाही उतरेल. पडलेला आहे, चिखल आहे, त्यामुळे तिकडे जाऊ शकत नाही.
तिकडे शेवगाकडे का?
हम्म, आता त्याच्यात सांग ना.
हां हां. ते आता तिकडे लांब तुम्हाला दिसत असेल, मी झूम करून दाखवतो तुम्हाला थोडंसं. इकडे हा शेवगा लावलेला आहे, ड्रमस्टिक ज्याला आपण बोलतो.
ड्रमस्टिक.
तिकडे तर सध्या जाऊ शकत नाही कारण की तिथे खूप सारे पावसामुळे चिखल झालेला आहे, तो तिकडे आपण जाऊ शकत नाही. लांबून तुम्हाला दाखवतो, जेवढं जमेल तेवढं दाखवतो तुम्हाला मी. आता आपण अजून काय काय आहे शेतात ते बघूया बाबांकडून.
कोथिंबीर बघायला
आता आता कोथिंबीरचं बघायला चाललो आम्ही, कोथिंबीर कशी आहे. इकडे कोथिंबीर लावलेली आहे. हे सगळे टोटल कोथिंबीर आहे का एवढी?
वीस गुंठ्यात कोथिंबीर लावलेली आहे.
अच्छा, वीस गुंठ्यात कोथिंबीर लावली आहे. ही कोथिंबीर पाहू शकतात.
ही कोथिंबीर आहे, अजून चार पाच दिवसानंतर कोथिंबीर काढून मार्केटला जाईल ती.
किती फ्रेश आहे तुम्ही पाहू शकतात, हिरवीगार अशी कोथिंबीर आता निघालेली आहे, एकदम फ्रेश.
ताजी फ्रेश.
इकडे काय लावले? मका.
इकडे आमचा मका लावलेला आहे, अडीच एकर मका लावलेला आहे. एकवीस जून रोजी त्याची पेरणी केलेली आहे. मक्याला पूर्णतः एकशे वीस दिवस परिपक्व व्हायला लागतात.
अच्छा, तर एवढा सर मक्का लावलेला आहे.
बाबांचा हा प्रवास खरंच खूपच खडतर होता, पण या सगळ्या गोष्टींवर मात करून बाबांनी इतकं सुंदर आयुष्य उभं केलं. या सगळ्यामागे बापूंचा आणि माईचा आशीर्वाद हा नेहमी होता आणि आमच्या आईची साथ ही नेहमी बाबांना होती. मी आईबाबांचा पहिला नातू होतो म्हणून माझे खूप जास्त लाड झालेत आणि आजही माझे लाड व माझ्या भाऊ बहिणी याचे अजूनही लाड होत असतात. बाबांनी रिटायरमेंटनंतर घेतलेला हा डिसिजन की आपल्या गावात जाऊन शेती करायचा, हा डिसिजन खूपच प्रेरणादायी आहे. या वयातही शेतीची आवड मनात घेऊन बाबा नवनवीन झाडं लावत असतात. त्यात त्यांना सतत पाठिंबा देणारे माझे दोन्ही मामा, बाळा मामा आणि बंटी मामा, त्यांच्या या साथीने बाबांचा उत्साह शेतीतला आणखी वाढतो. बाबांनी त्यांची पोलिसाची नोकरी पण खूप शानमध्ये केली. मला तर एकही दिवस आठवत नाही जेव्हा बाबा माझ्यासाठी काही खाऊ घेऊन घरी आले नाहीत.
बाबा, तुमच्या कारकिर्दीला खरंच माझा मनापासून सलाम. आमच्या बाबांवर भरपूर संकटे आली, पण दोन हजार सतरामध्ये आलेलं ते संकट आणि माझी सोमपूर गावाशी जोडलेली एक आठवण, ती व्यक्ती म्हणजे माझा सखा, माझा मित्र, माझा शैलेश मामा. आज काही कारणामुळे तो आपल्यात नाही आहे. मामा आणि माझं नातं हे फार वेगळं होतं. जेव्हा कधी मी गावाला जायचो, मला त्याच्याशिवाय एकही दिवस जायचा नाही आणि तोही माझी तितक्याच आतुरतेने वाट बघत असायचा. त्याने मला सायकल चालवायला शिकवलं, नदीत पोहायला शिकवलं. उन्हाळ्याच्या सुट्टीत तर तो पैसे साठवून ठेवायचा माझ्यासाठी आणि घरच्यांपासून लपवून मला चॉकलेट आणि वेफर घेऊन द्यायचा. मी दोन हजार सोळाचा समर वेकेशन संपवून परत निघत होतो, तेव्हा त्याला बोललो होतो की मामा, यावेळेस क्रिकेटमध्ये मला हरवलं आहेस, पुढच्या वेळी आलो ना मी तुला क्रिकेटमध्ये मी हरवणार आहे. कोणाला माहीत होतं की तो आमचा क्रिकेटमध्ये रंगलेला खेळ तो शेवटचा असेल. इतक्या लवकर सोडून गेलास आम्हाला. जिथे कुठे असेल तिथे हसत राहा आणि सुखात राहा. We miss you so much Shailesh मामा. तू आमच्या सदैव स्मरणात राहशील.